नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून एकाच्या डोक्यात सिलेंडर मारून खून केल्याची घटना आळंदी येथील काळे कॉलनीच्या परिसरात घडली होती. या गुन्ह्यातील आरोपीला गुन्हे शाखा युनिट तीनच्या पथकानं स्थानिक पोलिसांच्या मदतीने अटक केली आहे. गणेश दिगंबर खंडारे, वयवर्ष पंचवीस, राहणार काळे कॉलनी आळंदी असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. तर संतोष शंकर खंदारे, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार काळेवाडी आळंदी असे खून झालेल्या इसमाचे नाव आहे. संतोष खंदारे व गणेश खंडारे हे दोघेजण एकमेकांच्या ओळखीचे आहेत. गणेश खंडारे हा संतोष खंदारे याच्या हाताखाली मजुरीचे काम करत आहे. हे दोघेजण चौदा डिसेंबर रोजी सायंकाळी मद्यपान करत होते. त्यावेळी जेवण व्यवस्थित बनविले नाही याच्यावरून त्यांच्यामध्ये वाद झाला. तेव्हा आरोपी गणेश याने संतोष याच्या डोक्यात घरातील सिलेंडर मारला. या मारहाणीत गंभीर जखमी होऊन संतोष याचा मृत्यू झाला. तर आरोपी गणेश हा फरार झाला होता. तर सदरचा खुनाचा प्रकार हा दिनांक पंधरा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास उघडकीस आला. मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण करून तसेच गोपनीय माहितीच्या आधारे संशयिताचा शोध सुरू केला. तेव्हा आरोपी गणेश खंडारे यांनी खून केल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून आरोपीला बेड्या ठोकल्या. शनिवारी एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी घराबाहेर पडलेल्या खेड तालुक्यातील नागरिकांना दाट धुक्यामुळे निसर्गातील सौंदर्य पाहायला मिळाले. मॉर्निंग वॉकसाठी निघालेल्यांना आणि सकाळी घराबाहेर पडलेल्या नागरिकांना समोरील काहीही दिसत नसल्याची स्थिती निर्माण झाली होती. या भागातील महामार्गावर केवळ वाहनांच्या आवाजाने अंदाज येत होता. सकाळी नऊ नंतर धुक्याची चादर काही प्रमाणात कमी झाली. दरम्यान धुके जवळपास सर्वच पिकांवर विपरीत परिणाम करते. असे असले तरी धुक्यासाठी काही म्हणजे विशिष्ट पिके जास्त असुरक्षित किंवा धोक्याची आहेत. विशेषतः तांदूळ आणि गहू यांसारख्या काही पिकांचे धुक्यामुळे जास्त नुकसान होते. याशिवाय बटाटा आणि अन्य पिकांसाठी देखील दाट धुके धोकादायक असल्याचं शेतकरी सांगतात. चाकण काळूस रस्त्यावर ब्लाइंड स्पॉट म्हणजेच अदृश्य अपघात वळण तीव्र घाट आहे. हे धोकादायक अदृश्य वळण न काढता रस्त्याचे काम चाकण नगरपरिषद मार्फत सुरू होते. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग शाखा अभियंता यांनी संपूर्ण रस्ता पाहणी करून नगरपरिषद ठेकेदार यांना चाकण महाविद्यालय येथील अपघात वळण व घाटमाथा कमी करून अदृश्य रस्ता भाग सदृश्य करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे या रस्त्याचे काम चांगले होईल अशी या भागातील नागरिकांना अपेक्षा आहे. मात्र निर्ढावलेल्या ठेकेदारांना ताब्यात ठेवण्याचे दिव्य चाकण नगरपरिषद प्रशासन यांच्यावर आहे. चाकण पालिकेचे ठेकेदार काही एक नियोजन न करता काम करतात, त्यामुळे कामाचा दर्जा घसरून कामे खोळंबत आहेत.
खरपुडी बुद्रुक तालुका खेड येथील ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून गावात हनुमान मंदिर उभारले आहे. त्यामुळे गावच्या वैभवात अजून भर पडली आहे. गावाजवळच्या वेशीपाशी शेकडो वर्षांपूर्वी हनुमान मंदिर होते. मंदिर जुने असल्यामुळे मोडकळीस आले होते. ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून जुने मंदिर पाडून सुमारे तीस लाख रुपये खर्च करून आकर्षक असे हनुमान मंदिराची उभारणी केली आहे. तसेच मंदिराशेजारी शीतळा देवीची मूर्ती बसवण्यात येणार असून मंदिर परिसर प्रशस्त केला जाणार असल्याचे सरपंच जयसिंग भोगाडे यांनी सांगितले.
खरपुडे गावामध्ये आज हनुमान मंदिर ही आमची मूर्ती जुन्या काळामध्ये पन्नास वर्षापूर्वीची हे मंदिर होतं. जुनं पुराणिक मंदिर असल्यामुळं सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन हे अतिशय सुंदर असं मंदिर बनवायचा निर्धार धरला आणि सर्व ग्रामस्थांनी, माता भगिनींनी अतिशय याच्यामध्ये सहभाग घेऊन तरुणांनी त्यांनी सर्व तरुणांनी आणि सर्व गावकऱ्यांनी हे लोकवर्गणीमधून अतिशय सुंदर असं मंदिर उभारलं आणि येत्या तेवीस तारखेला याचा कलशरोहण आणि कीर्तनाचा हरिजागर असा उत्सव साजरा होत असताना सर्व ग्रामस्थांना आनंद होत आहे. तरी मी सर्व ग्रामस्थांचं आणि ग्रामपंचायत असन, सोसायटी असन, सर्व माता भगिनींचं सर्व प्रथमतः मी धन्यवाद देतो. ह्या लोकवर्गणीमध्ये महिला मंडळींनी मोठा सहभाग घेतला, मी त्यांना धन्यवाद देतो. आणि असंच आमचं रामाचं पण एक मंदिर राहिले, असंच व्हावं ही ग्रामस्थांना मी विनंती करतो. धन्यवाद.
चाकण काळूस रस्त्यावर पडलेल्या खड्ड्याबाबत आणि एकंदर संपूर्ण रस्त्याच्या कामावर सुरू असलेला गोंधळ याबाबत नागरिक रोष व्यक्त करत असल्याची बातमी पुणे लाईव्ह न्यूजवर प्रसारित झाली. त्यानंतर ठेकेदार यांच्याकडून खडी आणि मुरुम टाकण्यात आला आहे. मात्र केवळ मलमपट्टी नको, संपूर्ण काम करा अशी मागणी स्थानिक नागरिक करीत आहेत.
मुरुम टाकण्याची पद्धत आहे, खडी खाली टाकले आणि त्याच्यावर मुरुम टाकलाय. मी प्रीतम नारायण दाडगे. हं. या रस्त्याची समस्या अशी आहे की चार वेळा काम करून मुरुम टाकून सक्सेस झालेला नाही आहे आणि गावाचा कचरा म्हणजे आगरवाडी राक्षवाडीचा कड ह्या कॉलनीतला सगळा कचरा आमच्यापाशी आणून टाकला जातो, ते बी नगर परिषद उचलत नाही आहे. आणि हा मुरुम आता टाकलाय, हा पूर्ण मोकळा झालेला आहे. आणि काल रात्रीत काम केलंय, रात्रीचं काम एकदम खराब आहे. व्यवस्थित ऋतून ह्याचं सिमेंट कॉन्क्रीट रोडचं काम तुम्ही टेंडर पास आहे तरी पण काम होत नाही आहे.
काय केलं पाहिजे त्यांनी?
याचं आम्हाला हे काम लवकर लवकर करून देणं.
आ- गटर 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 लाईन केलेली आहे का रोडच्या?
आणि गटर लाईन गटर लाईन आमच्या अजिबात नाही आहे. आणि पाण्याची समस्या पण आहे, जे नळाचं पाणी येतं ते लाईन खराब झालेली आहे, तर पाणी व्यवस्थित येत नाही, सगळ्या लाईन फुटलेल्या आहेत रस्त्यामुळे,
ठीक आहे.
त्यामुळे हे काम व्यवस्थित झालं पाहिजे.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कांद्याची सात हजार क्विंटल आवक झाली. कांद्याच्या दरात मागील आठवड्यापासून घसरण झाली आहे. कांद्याला प्रतवारीनुसार पंचवीसशे ते पंधराशे रुपये दर मिळाला. कांद्याच्या दरात घसरण झाल्याने कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाला आहे. यंदा निर्यातक्षम गावरान कांद्याची आवक निसर्गाच्या अवकृपेने लांबणीवर पडणार आहे. सध्या बाजारात पंचगंगा कांदा येत असून त्याच्या दरात देखील मोठी घसरण मागील आठवडाभरात झाल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे.
चाकण नगरपरिषद सुधारित एकशे एकोणसाठ कोटींचा पाणीपुरवठा योजनेच्या कामास गती आली आहे. स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या संकल्पनेतून चाकण शहरासाठी भामा आसखेड धरणावरून स्वतंत्र पाणीपुरवठा योजनेच्या कामास सुरुवात झाली. त्यात मध्यंतरीच्या काळात चाकण विकास मंचच्या पुढाकाराने सुधारणा करण्यात आली. पाणी योजना टप्प्यात आल्यानंतर राजकीय मंडळींनी या योजनेचे श्रेय घेण्याचे प्रयत्न केले. आता या कामास गती मिळाली आहे. सध्या धरण जॅकवेल, जलशुद्धीकरण केंद्र, उन्नत पाण्याच्या टाक्यांची कामे प्रगतीपथावर आहे. या कामाचा पुढील टप्पा मुख्य वितरण लाईन व सबलाईन काम करण्यासाठी आवश्यक पाईप चाकण शहरात दाखल झाले आहेत. लवकरच सदर वितरण व्यवस्था काम सुरू होणार असल्याचे कामावरील अभियंता यांनी पुणे लाईव्हला सांगितले आहे.
माझं नाव आकाश अ, गुंजाळ. अ, मी चाकण पाणी पुरवठ्यातलं इंजिनियर इथल्या सुपरवायझर साईडचा. तर या ठिकाणी हे एच डी पी पाईप्स साठवलेले आपण इथे हे पूर्ण चाकणसाठी पाणी पुरवठा करणार आहेत. आता हे जे काम आहे हे थोड्या दिवसात आपण आता चालू करणार आहे. हे पाठीमागे आपली ही पाण्याची टाकी आहे, हिचं पण काम चालू आहे. तसंच अ, पाणी शुद्धीकरणाचं केंद्र म्हणजे डब्ल्यू टी पी त्याचं पण काम चालू आहे. इथे पाठीमागेच आपण डी आयचे पाईप पण खाली केलेले आहेत. लवकरच या ठिकाणी काम चालू होणार आहे पाणी पुरवठ्याचं लाईनचं.
आता इथं हा जो स्टॉक करतो आपण, हा सगळ्या चाकण शहरातल्या पाणी योजनेच्या पाईपलाईन आहेत.
हो, पूर्ण चाकणसाठी इथे स्टॉक करतोय आपण पाईप.
ओळख श्री ज्ञानेश्वरी एक परिवार आणि श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समिती आळंदी यांच्या वतीने खेड आळंदी विधानसभेचे नवनिर्वाचित शिवसेनेचे आमदार बाबाजी काळे व वडगाव शेरीचे नवनिर्वाचित आमदार बापूसाहेब पठारे यांचा आळंदीत जाहीर सन्मान मानपत्र प्रदान सोहळा रविवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता होत असल्याची माहिती श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समितीच्या वतीने देण्यात आली. आळंदीत नियमित उच्च दाबाने पुरेशा प्रमाणात पाणी मिळत नसल्याने तसेच अनियमित आणि झोननिहाय होणाऱ्या पाणीपुरवठ्यावर महिला नागरिकांत प्रचंड नाराजी आहे. आळंदीत सध्या दोन दिवसाआड पाणीपुरवठा होत आहे. खेड तालुका एज्युकेशन सोसायटीचे महात्मा गांधी विद्यालय स्नेहभोजन व अन्य विविध उपक्रमांचे आयोजन शनिवारी एकवीस डिसेंबर रोजी करण्यात आले होते. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते जाणून घेऊयात.
खेड कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी फळभाज्या असेल, फल पालेभाज्या असेल यांची आवक फळभाज्यांची कमी झालेली आहे, पण पालेभाज्यांची आवक हे टिकून आहे. आज रोजी कोबी असेल, कोबी दहा ते पंधरा रुपये किलो झालेले आहे. फुलावरचे भाव थोडे वाढलेले आहेत मागच्या मागच्या आठवड्यापेक्षा. आज रोजी को फुलावर सहा ते दहा रुपये किलो झालेले. त्याचप्रमाणे वांगी असेल, वांगीसुद्धा तीस ते चाळीस रुपये किलो झालेले. टमाट्याचे भाव वाढलेले आहेत. टमाटे पंचवीस ते प बत्तीस रुपयापर्यंत झालेले आहेत. कारल्याचे भाव भडकलेले आहेत. कारले चाळीस ते पन्नास रुपये किलो झालेले आहे. गवारीचे भाव टिकून आहे. गवार साठ ते सत्तर रुपये किलो आहे. दुधी भोपळासुद्धा भाव वाढलेले आहेत. दुधी भोपळा तीस ते पस्तीस रुपये किलो झालेला आहे. डांगर भोपळा आहे तसंच भाव आहे, दहा दहा ते वीस रुपये किलो आहे. शेवग्याचे भाव टिकून आहे. शेवगा दोनशे ते दोनशे वीस रुपये किलो आहे. मिरचीचे भाव, काळी मिरची असेल, काळी मिरची पंचवीस ते तीस रुपये किलो आहे, परंतु पिवळी मिरची जी आहे ती साठ ते सत्तर रुपये किलो झालेली आहे. दोडकासुद्धा पन्नास ते साठ रुपये किलो झालेला आहे. शिमला मिरची तीस ते चाळीस रुपये किलो झालेली आहे. श्रावणी घेवड्याचे भाव कमी झालेले आहेत. श्रावणी घेवडा तीस ते पस्तीस रुपये किलो झालेला आहे. वालवरसुद्धा तीस ते पस्तीस रुपये किलो आहे. चवळीसुद्धा पंचवीस ते पस्तीस रुपये किलो आहे. तोंडल्याचे भावसुद्धा ती पंचवीस ते तीस रुपये किलो आहे. राजम्याचे भाव उतरलेले आहेत. राजमा तीस ते चाळीस रुपये किलो झालेला आहे. पावटासुद्धा पन्नास ते पंचावन्न रुपये किलो झालेला आहे. भेंडीचे भाव अगदी भाव वाढून आहेत. भेंडी पन्नास ते साठ रुपये किलो झालेले आहे. गाजरसुद्धा आहे तेच भाव आहे. गाजर पंचवीस ते तीस रुपये किलो आहे. घोसाळे पंचवीस ते तीस रुपये किलो आहे. बीट पंधरा ते वीस रुपये किलो आहे. काकडीचे भाव भडकलेले आहेत. काकडी पस्तीस ते पंचेचाळीस रुपये किलो झालेले आहे. तूर साठ ते सत्तर रुपये किलो आहे. पापडीसुद्धा तीस ते चाळीस रुपये किलो आहे. वाटाण्याचे भाव थोडे आज कमी झालेले आहेत. वाटाणा सत्तर रुपये किलो झालेला आहे. सर्वसाधारण फळभाज्यांची ही स्थिती आहे. पालेभाज्या, मेथी असेल, मेथी आठ ते दहा रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे शापू असेल, शापूसुद्धा आठ ते दहा दहा रुपयाला गड्डी आहे. पालकसुद्धा पाच ते सात रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीरसुद्धा चार ते पाच रुपयाला गड्डी आहे. सर्वसाधारण बाजारामध्ये अशी स्थिती आहे.
नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज. कोणत्याही बातम्यांसाठी कसल्याही प्रकारचे शुल्क न आकारता आणि जाहिरातींच्या मागे फरफटत जाऊन जाहिरातीभिमुख बातम्या न करता केवळ माहिती म्हणजेच सूचना आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम यापुढील काळातही ठामपणे सुरू राहील, हा आमचा शब्द आहे. नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.